मुरबाड येथील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होईल. मी सुरुवातीला माननीय श्री सुभाष गोटीरामजी पवार माल्लेड येथील आहेत, उपाध्यक्ष होते जिल्हा परिषद ठाणे, संचालक टी डी सी बँक ठाणे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतोय. श्री रामचंद्र कान्हू दळवी शिरवली येथील आहेत, उपजिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री प्रकाश सीतारामजी पवार टेकावडे येथील आहेत, तालुका प्रमुख मुरबाड येथील होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय श्री बाळकृष्ण काळूरामजी चौधरी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री गुरुनाथ श्यामसुंदर झुंजारराव सरळगाव उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणून कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री धनाजी तुकारामजी दळवी अंबोळे येथील आहेत, सचिव मुरबाड तालुका, त्यांचं देखील भारतीय जनता पार्टीत स्वागत. श्रीमती रेखा कृष्णा इसामे शिळव शिवळे येथील महिला आघाडी प्रमुख. सागर रमेश कडव,
अनिल सखाराम देसले घ्या.
अनिल देसले, अनिलजी देसले,
मी सांगतो ते नाव घ्या, ते आलेले आहेत, ते उशिरा आहेत.
अनिल सखारामजी देसले साजई येथील आहेत, गटनेते होते पंचायत समिती मुरबाड येथील.
प्राजक्ताताई भावार्थे,
प्राजक्ताताई मोहन भावार्थे करवले येथील आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. प्राजक्ताताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत.
बळीराम आगिवले,
बळीरामजी आगविले यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. बरेच कार्यकर्ते आहेत पण ट्रेनमध्ये उशीर झाल्यामुळे ते पोहोचतायत.
भाऊशेठ पवार,
भाऊ शेठजी पवार, अशोकजी पाटोळे, श्रीकांतजी पवार, श्रीकांतजी कौर यांनी देखील व्यासपीठावर यायचंय.
श्रीकांत कोर, लक्ष्मण सरनिंगे,
लक्ष्मण सारनिंगे,
सुनील गागस,
सुनीलजी गागास, अशोकजी पठारे,
अशोक पठारे, बी एम पवार,
बीएमजी पवार, संतोषजी देशमुख, अजयजी चौधरी, मंगलजी केने,
संतोष देशमुख, अजय चौधरी, मंगल केने, सुनील बांगर,
सुनीलजी बांगर यांनी व्यासपीठावर यायचंय.
आहे चालू आहे, जयराम देसले,
जयरामजी देसले पुढे यायचंय. ज्यांचं झाले त्यांनी फोटोसाठी पुढे यायचंय.
विकास वारगडे,
विकासजी वारगडे स्टेजच्या पुढच्या बाजूला या. स्टे
जगन आगिवले.
जगनजी आगविले
अजून बघा कोण नाव बघा.
पुढे या, स्टेजच्या या साईडला या, या या पुढे या.
बाळासाहेब
बाळासाहेब भालेराव, बाळासाहेबजी भालेराव त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
पुढे या साईडला पण काही कार्यकर्ते.
चंद्रकांत गायकर,
चंद्रकांतजी गायकर,
चेत गुडे,
या चेतनजी घुडे,
चंद्रकांत साशे,
चंद्रकांतजी साळशे या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. माननीय प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब, प्रकाशजी भाकरे यांनी देखील व्यासपीठावर यायचे.
प्रकाश भाकरे,
भरत भरत राऊत,
भरत राऊत, शकील शेख,
शकील शेख,
किसन आलम,
किसन आलम या सर्व कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. सर्वांचं भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये मनापासून स्वागत.
बाळकृष्ण
किरण दळवी, बाळकृष्ण तोकले,
गणेश भोईर कल्याण,
गणेश भोईर, कल्याण येथील गणेश भोईर यांनी व्यासपीठावर यायचंय.
चंद्रकांत साशे,
चंद्रकांत साळशे,
पंचायत समिती माजी सदस्य मुरबाड, अनिल धुमाळ,
अनिलजी धुमाळ,
रवींद्र देसले,
रवींद्रजी देसले, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पुढे यायचंय फोटोसाठी स्टेजच्या समोरच्या बाजूला.
अनंता पवार,
अनंता पवार, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी स्टेजच्या पुढे पुढे या.
अनंता शिंदे,
अनंता शिंदे पुढे या सगळ्यांनी. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना नम्र विनंती आहे का आपण स्टेजच्या पुढे यायचे फोटोसाठी. या पुढे या. ओके ओके, एक ग्रुप फोटो काढूया.
अनंता पवार,
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
अनंत शिंदे.
अनंत. यानंतर ग्रुप फोटो झाल्यानंतर आपण कार्यकर्त्यांनी पुढे बसून घ्यायचंय. सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपण पुढे बसून घ्यायचं आहे. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांना विनंती की आपण पुढे बसून घ्यायचं आहे. आपण सगळ्यांची भाषणं ऐकायची आपल्याला, त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद. आपण पुढे बसून घ्यायचंय. यानंतर ज्यांचा आताच प्रवेश झालाय असे माननीय श्री सुभाषजी पवार यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
हो, सर्वांना नमस्कार. आज मुरबाड मतदारसंघातील माझ्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होत आहे.
महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, माजी मंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब, मुरबाड मतदारचे आमदार आदरणीय कथोरे साहेब, आपले जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी साहेब, मुरबाडचे दोन्ही मंडळ अध्यक्ष, माझ्याबरोबर आलेले माझे सर्व सहकारी, त्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती माजी सदस्य असतील, बाजार समितीचे सर्व संचालक, खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक, विविध सोसायट्यांचे चेअरमन, त्याचबरोबर अनेक संस्थांमध्ये काम करत असणारे माझे सगळे सहकारी पदाधिकारी, समोर उपस्थित असणारे दीपेशजी म्हात्रे आणि सर्व ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज माझा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय. निश्चितच ही आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही विविध पक्षामध्ये काम त्या ठिकाणी केलं, परंतु आज भारत देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सरकार या ठिकाणी आहे. विविध विकास कामांना गती देण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला आहे. लोकांच्या उपयोगासाठी पडणाऱ्या अनेक योजना या सरकारनं त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या सुद्धा अनेक योजना त्या पूर्वीच्या सरकारमध्ये त्याचं प्रमाण कमी होतं, ते आता मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी योजना चालू केलेल्या आहेत. आणि विकासाचं गती आपण पाहिली तर फार मोठ्या प्रमाणात विकास कामं सुद्धा ह्या राज्यामध्ये चालू आहेत. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपणही सहभागी व्हावं हे मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वाटलं. खरं म्हणजे फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चव्हाण साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, आदरणीय कथोरे साहेब असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत आणि त्याच विचारधारामध्ये जाऊन आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जावं आणि या विकासामध्ये आम्ही सुद्धा हातभार त्या ठिकाणी लावावं आणि आमच्या मतदारसंघामध्ये विकास कामं झालेले तरी सुद्धा अधिक गतीनं ही विकास कामं व्हावीत म्हणून आपण सर्वांनी बरोबर राहावं या हेतून सुद्धा आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलोत.
खरं म्हणजे मधल्या काळामध्ये मुरबाड विधानसभेची उमेदवारी मला त्या ठिकाणी मिळाली आणि मी निवडणूक त्या ठिकाणी लढलो. कथोरे साहेबांच्या विरोधामध्ये, पर्यायी भाजपच्या विरोधामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत होतो. जवळजवळ सव्वा लाख मतं मला सुद्धा त्या ठिकाणी मिळाली. पण शेवटी आपण तो विचार त्या ठिकाणी केला का आता पुढे हे विकास कामं आपल्याला त्या ठिकाणी करायची असतील, राज्याचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास अधिक गतीनं करायचा असेल तर आपण भाजप बरोबर त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मला पवार साहेब म्हणजे शरद पवार साहेबांनी उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती. मधल्या काळामध्ये मी जिल्हा परिषदमध्ये असताना शिंदे साहेबांनी सुद्धा मला त्या ठिकाणी मदत केली. हा टोटल सारासार राजकीय विचार आता करता संपूर्ण तालुक्याचा विकास, गोरगरिबाचा विकास, गोरगरिबापर्यंत योजना पोहोचवायची असतील तर आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे, हा विचार मी त्या ठिकाणी केला आणि म्हणून आज आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आलोत. चव्हाण साहेब, आपण मला या ठिकाणी आज प्रवेश दिलात. कपिल पाटील साहेब आहेत, कथोरे साहेब आहेत, आपलं सर्वांचंच या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष हा गावागावामध्ये त्या ठिकाणी आहेत, परंतु तो अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करू, हा शब्द आजच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी देतो. मुरबाडला तर संपूर्ण मुरबाड मतदारसंघामध्ये भाजप तर सक्षम आहेच, परंतु आता याच्या पुढे एकतर्फी भाजपा त्या ठिकाणी होईल. मी एक नंबरचं म्हणणार नाही, एकतर्फी भाजपा या मतदारसंघामध्ये होईल. त्या दृष्टिकोनातून माझे सगळे माझ्याबरोबरचे कार्यकर्ते त्या ठिकाणी निश्चित पक्ष एक केंद्र म्हणून त्या ठिकाणी काम करतील. आज खरं म्हणजे अनेक लोकांचा प्रवेश ठिकाणी राहिलाय, बरीच लोक मागे राहिली. मुरबाडून येता येता सर्वांना उशीर झालाय आणि आम्ही उशिरा आल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद देतो. आपल्याला सुद्धा पुन्हा आपला या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य आज मुरबाड मतदारसंघातील सुभाष पवार आणि असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण आयोजित केलाय ते राज्याचे आपल्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपले माजी मंत्री कपिलजी पाटील, सुभाषजी पवार, दोन्ही मंडळाचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे प्रथम पक्ष देश नंतर पक्ष आणि नंतर आपण. ही भूमिका खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं हे एक चांगलं वाक्य आहे. आणि आपण सगळ्यांनी आज पहिला विचार केला पाहिजे की पहिल्यांदा आपण देशासाठी एक संघ झालो पाहिजे, नंतर माग पक्षासाठी एक झालं पाहिजे. आणि ती सुरुवात खरं म्हणजे आज मुरबाडमध्ये चांगल्या पद्धतीने होते. मी मनापासून सुभाष पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. मुरबाडमध्ये आता काही विचार करण्याची तुम्हाला येण्याची पण गरज नाही, या आपण पाहुणे या, निश्चितपणे चांगल्या विचारातून त्या ठिकाणी काम होईल, कुठलीही अडचण राहणार नाही. केवळ तिथंच नाही <clears throat> पण आता आपण खरं म्हणजे ठाणे जिल्ह्यावर सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्यात महापालिका आहेत, नगरपालिका आहेत आणि जिल्हा परिषद, या सगळ्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त सगळ्या कार्यकर्त्यांनी केवळ मुरबाड नाही, मुरबाडच्या बाहेर सुद्धा आपण पक्षाचं काम केलं पाहिजे, जेणेकरून भारतीय जनता पार्टी ही मुरबाडमध्ये मजबूत झाले. पण याचा अर्थ तो नाही की ठाणे जिल्ह्यामध्ये तेवढी मजबूत करण्यासाठी आपल्याला ताकद लावायची गरज आहे. आणि निश्चितपणे आम्ही सगळेजण एकत्रितपणे काम करून एक चांगली ताकद आपण भारतीय जनता पार्टीसाठी एक तयार करूया. सुभाष पवार निश्चितपणे संपर्कात आहेत, पण मला खरं म्हणजे सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, आम्ही सगळे घडलो ते घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि नक्कीच तो विचार आम्हाला कधीच विसरता येणार नाही. चांगल्या विचारातून आमच्यावर संस्कार आहेत, ते संस्कार खऱ्या अर्थाने आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस एक विकासाची दिशा असलेलं नेतृत्व आज आपल्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. सुभाषजींनी सांगितले वस्तुस्थिती आहे की जर विकास करायचा असेल तर देवेंद्रांशिवाय पर्याय नाही, आणि महाराष्ट्राला आज गरज आहे ती देवेंद्रांची गरज आहे, आणि तीच मजबूत होण्यासाठी आपण तुम्ही एक झालं पाहिजे. या देशाचं पंतप्रधानांचं नेतृत्व तर भारताने नाही जगाने स्वीकारलंय. जगामध्ये ज्या नेतृत्वाचा गवगवा होतो, एक वेगळ्या प्रकारचा दबदबा तयार होतो, कोणीही सगळ्या देशांनी पूर्णपणे देशाचं नेतृत्व, आपल्या पंतप्रधानांचं नेतृत्व हे मजबूत करण्यासाठी एक चांगला जगामध्ये संदेश जातो, हाच तुमच्या आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे. सर्वच कार्यकर्त्यांचं, सुभाष पवारांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप.